वाहन चालकांमध्ये तीव्र नाराजी उसळली आहे. कारण आहे हायड्रो टेस्टिंगच्या नावाखाली वाढवलेले आणि मनमानी पद्धतीने आकारले जाणारे शुल्क. वाहन चालकांचा आरोप आहे की अधिकृत दर काहीतरी असतो, पण टेस्टिंग सेंटरवर गेल्यावर प्रत्यक्षात त्याहून खूप जास्त पैसे घेतले जातात. अनेक रिक्षा चालकांनी सांगितले की पूर्वी 450 ते 500 रुपये घेतले जाणारे टेस्टिंग शुल्क आता 700 ते 900 रुपयापर्यंत आकारले जात आहेत. एवढंच नाही तर काही केंद्रांवर पावती न देता रोख पैसे घेण्याचा प्रकार सुरू आहे. यामुळे पारदर्शकता पूर्णपणे प्रश्नचिन्हाखाली आली आहे. तसेच हायड्रो टेस्टिंगसाठी तासन तास लांब रांगेत उभे राहावे लागते, सुविधा अपुऱ्या असतात, वेळेचा वाया जाणारा अपव्यय वाढला असून दिवसभराच्या रोजीरोटीत मोठी घट होत आहे. वाहन चालकांच्या म्हणण्यानुसार ही मनमानी थेट त्यांच्या आर्थिक स्थितीवर परिणाम करते. वाहन चालक संघटनांनी परिवहन विभागाकडे तक्रारी देखील केल्या असून टेस्टिंग केंद्राची तपासणी करून अधिकृत दर सार्वजनिक करण्याची मागणी करण्यात आली आहे. प्रशासनाने या तक्रारींची नोंद घेतली असली तरी अद्याप कोणताही ठोस निर्णय जाहीर झालेला नाहीये. आता सर्वांचे लक्ष लागले आहे की हायड्रो टेस्टिंग शुल्कवरील मनमानी थांबते का आणि वाहन चालकांना दिलासा कधी मिळतो. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा PCMC news.